भागवताचार्य हरिभक्त परायण कृष्णानंद चेटुले महाराज यांचे माडगी येथे भव्य संगीतमय भागवत सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या भागवत सप्ताहाला भंडारा जिल्हा प्रभारी डॉक्टर अक्षय कहालकर यांनी भागवतस्थळी भेट दिली. भंडारा तालुक्यातील धारगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील माडगी टेकेपार येथे भागवताचार्य हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज यांचा भागवत सप्ताहाचा कार्यक्रम दिनांक नऊ जानेवारीपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत गावकऱ्यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला आहे. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे भल भंडारा जिल्हा प्रभारी डॉक्टर अक्षय कहालकर यांनी सहकुटुंब कार्यक्रमाला भेट देत भागवतात तल्लीन झाले. भागवताचार्य हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज आणि संच यांच्या सुमधुर आवाजाने श्रोतेगण मंत्रमुग्ध होऊन जातात. विदर्भात अनेक जिल्ह्यात महाराजांचे भागवत सप्ताह आतापर्यंत पार पडले. विशेषतः नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात त्यांचा चाहता वर्ग मोठा आहे. भागवत सेवा संचात हरिभक्तपरायण कृष्ण कृष्णा चन्ने महाराज, हरिभक्तपरायण तेजस महाराज, हरिभक्तपरायण हत्तूजी वैद्य महाराज, हरिभक्तपरायण केशव सूर्यवंशी गुरुजी आणि हार्मोनियम आणि तबलावादक यांच्या साथीने भागवत धर्म प्रचाराचे आणि भारतीय संस्कृती टिकविण्याचे पवित्र कार्य करत आहेत. नुकतेच नागपूर जिल्ह्यातील चिपडी येथे त्यांचे सप्ताहाचे कार्यक्रम पार पडले. भागवत सप्ताहात काकड आरती, हरिपाठ, कथावाचन, रुक्मिणी स्वयंवर, मातृपितृपूजन, श्रीकृष्ण जन्म तसेच विविध सामाजिक विषयांवर समाज प्रबोधन करण्यात येते आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीता आणि भगवद्गीतेचा प्रचार करून गाव समृद्ध संपन्न होण्यासाठी मदत होते. गावात एकोपा वाढून भांडण तंटे नाहीसे होतात आणि आपुलकीची भावना उदयास येते. रोज सकाळी गावातून दिंडी काढण्यात येते. संपूर्ण गावकरी मंडळी, स्यार स्याडकरी विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित असतात. तसेच परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. भागवत सप्ताह, कीर्तन ही महाराष्ट्रातील संतांची परंपरा आजही टिकून आहे. देव, देश, धर्म, संस्कृती यांच्या माध्यमातून तरुणांना दिशा मिळते. निर्व्यसनी आणि आत्मनिर्भर गाव घडविण्याचे कार्य आजही सुरूच आहे. वारकरी संप्रदाय हे देशातील सर्वात मोठे संप्रदाय आहे. काशी मथुरा जाणे शक्य नसल्यास गावालाच स्वर्ग आणि तीर्थस्थळ करण्याचे कार्य संतांनी आजवर केले आणि ते आजतागायत अविरत सुरू आहे. भागवत सप्ताहाच्या यशस्वी यशस्वीतेकरिता सरपंच जागेश्वर पाल, कृषीसेवक चौधरी, पोलीस पाटील मस्के, इंजिनियर शांतलवार दाम्पत्य, लोकेश चाचेरे, वन विभागाचे राऊत, पाल वैद्य, सौरभ येडणे, सतीश ठवरे, सूर्यवंशी गुरुजी, वामन शेंडे आणि गावकरी मंडळी अहोरात्र मेहनत घेत आहेत.
भागवत सप्ताहाच्या माध्यमातून भागवताचार्य हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज हे गाव, समाज, विशेषतः देश घडविण्याचे एक पवित्र काम करत आहेत. महाराष्ट्रातील संत परंपरा कायम ठेवत आहेत. प्रत्येक गावात असे कार्यक्रम झाल्याने एकोपा वाढेल आणि भांडण तंटे नाहीसे होतात. असे सप्ताह प्रत्येक गावात आयोजित करायला हवेत. भावी पिढी घडविण्यासाठी अशा प्रबोधन सप्ताहाची काळाची गरज आहे, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर अक्षय कहालकर, भंडारा जिल्हा प्रभारी, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांनी केले.